हाय, हॅलो, नमस्ते. तर बघा, आम्ही आज चाललेलो आहे महाबळेश्वर येथे.
Shadows creeping round the
Mahabaleshwar हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वसलेले पर्यटन ठिकाण आहे आणि धार्मिक स्थळासाठी पण जगभर प्रसिद्ध आहे.
This groove.
महाबळेश्वरला थंड हवेचे ठिकाण पण म्हणतात.
Feel the heat, let it rise.
धबधबे, दर्या आणि ऐतिहासिक व धार्मिक स्थळांसाठी ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरला खूप दूरदूरचे पर्यटक पण येतात, तसेच परदेशी पर्यटक पण येतात.
Moonlight.
या ठिकाणी मुख्यतः महादेव मंदिर, पंचगंगा मंदिर, कृष्णा नदीचा उगम अशी ठिकाणे आहेत. तर या ठिकाणी Monkey Point, Arthur Point, Kate's Point, Lodwick Point, Elphinstone Point असे खूप सारे ठिकाणं बघा. महाबळेश्वर आज ही नैसर्गिक जंगलांनी समृद्ध आहे. तर महाबळेश्वरमधील निसर्ग सौंदर्य हे सकाळी आणि संध्याकाळी फिरताना अप्रतिम. आणि तर येथे स्ट्रॉबेरी, मलबेरी, गाजर, ब्लूबेरी खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. तर तेथील मका कणीस खाण्याचा जो आनंद आहे ना, आ हा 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 हा, तो तिथे गेल्यानंतरच तुम्हाला समजणार. इथले महादेवाचे मंदिर काळ्या दगडातून कोरले आहे आणि इथले शिवलिंग हे जमिनीतून प्रकट झालेले आहे. अर्धा भाग जमिनीत असलेले हे शिवलिंग 6व्या शतकापासूनचे असावे असे म्हटले आहे. महादेवाच्या गाभाऱ्यामध्ये फोटो काढायला मनाई असल्यामुळे आम्ही फोटो काढले नाहीत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांचे संगम येथे झाले आहे. हे मंदिर 13व्या शतकात राजा सिंघण यांनी बांधलेले आहे. अतिशय सुंदर मंदिराच्या शिखरावर आणि भिंतीवर उत्कृष्ट कोरीव काम असलेले आणि नक्षीकाम असलेले हे मंदिर निसर्गरम्य परिसर म्हणून पण पर्यटकांच्या ओळखीचे आहे. श्रावण महिना, महाशिवरात्र आणि सोमवारी येथे भाविकांची खूपच गर्दी असते. मंदिराभोवती भक्कम दगडी भिंती आणि लहान परंतु सुंदर नक्षीकाम असलेली तोरणे आहेत. मंदिराच्या आवारात तीन मुख्य मूर्ती आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांच्या मूर्त्या आहेत.
मंदिराचे बांधकाम शैली ही पारंपरिक दगडी नागर शैलीतील आहे. नंतर आम्ही चाललेलो आहे कृष्णामाई मंदिराकडे. तर हे कृष्णामाई मंदिर आहे ते पंचगंगे येथूनच जवळ आहे. हिरवीगार पर्वतरांगा आणि धुक्यांची चादर यामुळे स्वर्गीय सौंदर्य निर्माण होते. कृष्णामाईचे मंदिर हे पंचगंगा येथून जवळ आहे. याच ठिकाणी गायमुखातून पाणी उतरून हे पाणी पंचगंगा मंदिरातून वाहत जाऊन खोल दऱ्यातून खाली वाहते. खोल दरीतून खाली वाहून नदीचे सुंदर रूप तयार होते. कृष्णा नदी ही महाबळेश्वरमधून सुरू होऊन महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये वाहते. महाबळेश्वर बरोबर पाचगणीमध्येही तुम्हाला निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येईल. तर तुम्हालाही आवडेल ना या ठिकाणी येऊन निसर्गाची मनसोक्त गप्पा मारायला? तर नक्की या आणि भेट द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.